शंकराचे भजन. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकन प्रेस करा. शेअर करायला विसरू नका. सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात, सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात, शंकराच्या पूजेसाठी जाते वनात, शंकराच्या पूजेसाठी जाते वनात. सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात, शंकराच्या पूजेसाठी जाते वनात, शंकराच्या पूजेसाठी जाते वनात. गडवा घेते पाणी घेते घेते ताटात, गडवा घेते पाणी घेते घेते मी ताटात, शंकराच्या पूजेसाठी जाते मी वनात, शंकराच्या पूजेसाठी जाते मी वनात. सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात, सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात, शंकराच्या पूजेसाठी जाते वनात, शंकराच्या पूजेसाठी जाते वनात. बेल घेते फूल घेते घेते ताटात, बेल घेते फूल घेते घेते ताटात, शंकराच्या पूजेसाठी जाते वनात, शंकराच्या पूजेसाठी जाते वनात. सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात, सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात, शंकराच्या पूजेसाठी जाते वनात, शंकराच्या पूजेसाठी जाते वनात. गंध घेते भस्म घेते घेते ताटात, गंध घेते भस्म घेते घेते ताटात, शंकराच्या पूजेसाठी जाते वनात, शंकराच्या पूजेसाठी जाते वनात. सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात, सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात, शंकराच्या पूजेसाठी जाते वनात, शंकराच्या पूजेसाठी जाते वनात. राळ घेते कापूर घेते घेते ताटात, राळ घेते कापूर घेते घेते ताटात, शंकराच्या पूजेसाठी जाते वनात, शंकराच्या पूजेसाठी जाते वनात. सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात, सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात, शंकराच्या पूजेसाठी जाते वनात. शंकराच्या पूजेसाठी जाते वनात. नारळ घेते साखर घेते घेते ताटात. नारळ घेते साखर घेते घेते ताटात. शंकराच्या पूजेसाठी जाते वनात. शंकराच्या पूजेसाठी जाते वनात. सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात. सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात. शंकराच्या पूजेसाठी जाते वनात. शंकराच्या पूजेसाठी जाते वनात. सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात. सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात. शंकराच्या पूजेसाठी जाते वनात. शंकराच्या पूजेसाठी जाते वनात. शंकराच्या पूजेसाठी जाते वनात.